एखाद्या गुन्हेगार प्रवृत्तीच्या व्यक्तीला जर त्याचेच चाहते त्याला पुन्हा पाठबळ देत असतील तर ही खूप मोठी शोकांतिका आहे. आणि परत एकदा असंच घडतं ते म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये, कारण की बीडच्या तुरुंगात वाल्मिक कराड असून त्याच्या नावाने एक बॅनर सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहे. संतोष देशमुख खून प्रकरणातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड याच्या नावाने सध्या सोशल मीडियावर आर्थिक निधी गोळा करण्यासाठी बॅनर व्हायरल होत आहेत. वाल्मिकांना कराड संघटना मित्रमंडळ मजबूत करण्यासाठी तसंच सोशल मीडियावर वाल्मिकांनाचा नाव आणि चेहरा सातत्याने टिकून राहण्यासाठी आपले आर्थिक सहाय्य फार महत्त्वाचं आणि फुलना फुलाची पाकळी दान करून मदत करा असं बॅनर सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मात्र गुन्हेगारी वृत्तीच्या व्यक्तीला प्रवृत्त करणे हा एक खूप मोठा गुन्हा आहे. तेव्हाच अण्णा आपल्यासोबत एक दिवस येतील, थोडीशी मदत आणि अण्णासाठी आपल्या स्वाभिमानासाठी अशा मजकुरीचे हे बॅनर सध्या सोशल मीडियाच्या माध्यमावर व्हायरल होत आहेत. अशा खून आणि खंडणी प्रकरणातील आरोपीचं खुलेआम समर्थन करणाऱ्यावर लोकांवर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आता मागणी होत आहे.